वसरणी रहीमपूर येथील गट क्रमांक 1 मधील भातावाले कुटुंबियांची आज दिनांक 18 डिसेंबर रोजी शासनाने घेतली ताब्यात. नांदेड ते लातूर जाणारा महामार्ग क्रमांक 361 हा दूध डेअरी ते वसरणी दरम्यान मोजे रहीमपूर इथला शेत गट क्रमांक 1 मधील जमीन ही वसरणी येथील भातावाले कुटुंबियाची आहे. याच जागेतून महामार्ग क्रमांक 361 जातो. मात्र संपादित जमिनीबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी शासनाच्या बाजूने निर्णय दिला. त्यानंतर आज दिनांक 18 डिसेंबर रोजी याबाबतीत जागा संपादित करण्यासाठी उपविभागीय अधिकारी विकास माने, नायब तहसीलदार स्वप्नील दिगमकर, मंडळ अधिकारी अनिल धुळगंडे, त्यासोबतच पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, त्यासोबतच महामार्ग रस्ता विकास महामंडळ, जिल्हा प्रशासन, पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण यांच्या ताफ्याने आज सकाळी 9 वाजल्यापासून जागा संपादित करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली. परंतु भातावाले कुटुंबियाच्या म्हणण्यानुसार दिलेल्या निर्णयाच्या पुढे जात शासनाच्या निर्णय पुढे रेटत निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये दिल्ली इथं भातावाले परिवारांनी अपील दाखल केला आहे. त्यामुळं असं भातावाला कुटुंबियांच्या वतीनं सांगण्यात आले असून नवी दिल्ली न्यायालयाचा काय निर्णय येतो त्यानंतरच शासनानं कारवाई केली जावी आणि चुकीच्या पद्धतीनं शासनाच्या वतीनं आम्हाला घराच्या बाहेर काढलं जाते आहे. आमची दोन्ही घरं त्या ठिकाणी पाडले जात असून लाखो रुपयांचं नुकसान त्यामुळं झालं असल्याचं सुद्धा भातावाले कुटुंबियांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं. तर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी विकास माने यांनी 18 डिसेंबर रोजी शासनाच्या जागेवर ताबा घेताना माध्यमांना सांगितलं की मावेजासाठीचे भातावाले परिवाराचा वाद असून सदरील त्यांची जी रक्कम आहे ती न्यायालयाकडे देण्यात आली असून 18 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून जागा संपादित करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं सुद्धा एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी सांगितलं.
भूसंपादन बताओ, उसका मुआवजा दिया बताओ, पावती बताओ, फिर वो ये
सत्यानाश कर दिए पूरा सामान उधर जंगल में।
दाखल केलेला आहे. त्यामुळे आता ताबा घेण्याची कारवाई आपण करत आहोत.
गट क्रमांक 1 रहीमपुर खुर्द वसरणी नांदेड़. अभी जो तुमको बताया गया है कि कोर्ट का पैसा अपना ज़मीन का मुआवजा कोर्ट में भेजा गया, ये जो मुआवजा भेजा गया ये पहले का जो 100 फीट का हमारी जो डिमांड है, हमारा जो मांगनी है, पुराने 100 फीट का तुम कंपेंसेशन ये अपने भूसंपादन बताओ, उसका मुआवजा दिया वाला बताओ, पावती बताओ, फिर वो ये करेंगे। तो उनके पास कोई रिकॉर्ड नहीं है भूसंपादन हुआ वाला और ना ही कोई एवन उन्होंने मेरे को राइटिंग RTI में भी माहिती वैसी दी है और कोर्ट में भी वैसी दाखिल करे। A1 BNC वालों ने 30 मीटर का डिमांडेशन करके दो बोल के बोले थे भूमि अभिलेख वालों को। वो भूमि अभिलेख वालों ने बोले कि इसके पहले ये रोड पे कभी भूसंपादन हुआ वाला नहीं और जब तक भूसंपादन होता नहीं, जब तक कोई हमारे पास अभिलेख तैयार होता नहीं, ऐसा क्लियर कट कलेक्टर को और इसको पत्र दिया। उसके बावजूद भी ये लोगों ने नहीं करे बोल के कोर्ट में गए थे, कोर्ट में हमारा स्टे था। लेकिन अभी जो ADM साहब को बताए कि 30 मीटर का पैसा दिया, ये कैसा है, पुराना स्टेट हाईवे का छोड़ के बाद में नेशनल हाईवे में जो 30 मीटर आ रहा उसका कंपेंसेशन इन्होंने भेजे, लेकिन हमारा आपसी वाद होने के वजह इन्होंने कोर्ट को भेजे।
ये टोटल ज़मीन कितनी जा रही है और आपकी डिमांड क्या है अदालत से? जी।
2.2 हेक्टर।
2.2 एकड़।
2.21 हेक्टर ज़मीन जा रही है, जिसमें से उन्होंने अभी पहला जो अवार्ड बनाए थे वो 51 गुंठे का बनाए थे और उतने का अमाउंट मुआवजा दिए और ऊपर की ज़मीन का जो भी मुआवजा है अभी तक हमको मिला नहीं है और हम अभी भी उसके लिए स्ट्रगल कर रहे हैं और उसके लिए हमने सुप्रीम कोर्ट में भी एप्लीकेशन दाखिल कर दिया वाला है।
चलो हमें
इसका नंबर 52900 2023 है।
मगर एक दिन का भी टाइम नहीं दिए मेरे को और मैंने नोटिस मिली नहीं मेरे को।
नोटिस दिए थे
मैंने नोटिस लिया ली, सिग्नेचर बता बोलना उन्होंने।
ठीक। तो क्या डिमांड है सरकार से आपसे?
हमारी डिमांड है सरकार से ये है कि 100 फीट का रोड नहीं बनानी, यानी पेमेंट ही नहीं दिया हमको 100 फीट का उन्होंने। ये राधेश्याम उपलार कलेक्टर थे, जब से ज़्यादा चर्चा में यहाँ 12 फीट का रोड था। अरे जरा समझा नहीं, 12 फीट का रोड था। जब से अत्याचार जुल्म सहन मैं कर रहा हूँ, मैंने ये रोडों का बोल के राधेश्याम उपलार कलेक्टर नांदेड़ जिले में थे गुरता गद्दी के टाइम में। जब गुरता गद्दी के टाइम में उन्होंने थे तो मैं भी उनको पहले यही बोला राधेश्याम उपलार को, मैं रिक्वेस्ट ही करा, मैंने रोड रोका नहीं सर, ये सब दिशा भूल कर रहे, मैंने रोड रोका नहीं है। मैं बोल रहा हूँ मेरे बाल बच्चे का रिजक मेरे झोली में डालो और रोड बनाओ। वहां तक पैसा किसी को भी नहीं मिला, हमारे भाइयों को भी नहीं मिला, मेरे को भी नहीं मिला। और राधेश्याम मोपरा ने इतना जुल्म अत्याचार किया मेरे पे कि मेरा वाजंगों का प्लांट उद्ध्वस्त करा, जबकि एक दिन में 1.5 लाख रुपए बेनिफिट था मेरे को। मेरा उद्ध्वस्त करा और दिया 3,54,000 2 एकड़ जमीन के उन्होंने, खाली कुछ नहीं दिया दूसरा।
ठीक, अभी आपका मसला 30 फीट, 100 फीट या पैसे क्या है?
ये 100 फीट का है मसला, स्टेट हाईवे का है ना, 100 फीट का है। उसका हमको अभी तक पैसा नहीं मिला। इन्होंने राइटिंग में लेटर दिया ले कोर्ट में, हमको नहीं, किसी को भी नहीं दिया इन्होंने।
ठीक।
बाह्यवळण रस्ता राष्ट्रीय महामार्ग 361च्या रस्त्यावर रहीमपूर खुर्द येथील गट क्रमांक 1ची आपण आता ताब्याची कारवाई करत आहोत. या जागेचं भूसंपादन झालेलं आहे आणि त्याचे आवेजा आपण अंतर्गत वाद असल्यामुळं न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे. त्यामुळे आता ताबा घेण्याची कारवाई आपण करत आहोत.
ठीक है, तुम्ही विचारा.
सर, एकंदरीत भातावाला परिवाराच्या वतीनं ज्या काही न्यायस्तरीय काही दिवसापासून जी प्रक्रिया चालू होती, त्यांचं म्हणणं होतं की अद्याप आम्हाला काही दिवसांची सवलत किंवा मुभा द्यायला हवी होती.
थोडा नीचे लो.
भातावले जे आहेत शेतकरी ज्यांचा आपण ताबा घेत आहोत, त्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रकरण दाखल केलं होतं. त्या प्रकरणामध्ये माननीय न्यायालयाने स्थगिती आदेश दिले होते. ते आदेश मागच्या तारखेमध्ये न्यायालयाने रद्द केलेले आहेत. तसेच त्या रद्द करण्याच्या सुनावणीवेळी सुद्धा त्यांनी आम्हाला काही दिवसाची मुदत द्यावी अशी माननीय न्यायालयास विनंती केली होती. ती माननीय न्यायालयाने नामंजूर केलेली आहे. त्यामुळं रस्त्याचं काम आणि या ठिकाणची परिस्थिती आपण जर पाहिलं तर रस्त्यामध्ये खूप सारे खड्डे आहेत आणि वाहतुकीला आपल्या राष्ट्रीय महामार्गाच्या ह्या 361 हा एक पॉईंट आहे की अडथळा निर्माण होत आहे.
पैसे नहीं दिए उनको, पैसे नहीं दिए शासकीय.
त्यामुळे आपल्याला या रस्त्याचं काम करणं आवश्यक आहे. लोकांचे अपघात वगैरे याचा सर्व विचार करता काम तातडीनं होण्यासाठी आपण सत्वरी ताबा घेण्याचं काम करत
सदरील 100 फुटाच्या रोडच्या अनुषंगानं जी काही रक्कम महामार्ग प्राधिकरणाची असेल ती रक्कम त्यांना प्राप्त झाली आहे सर?
आहोत. प्रकरणाची जी रक्कम होती ती आमच्या कार्यालयाला प्राप्त होती. अंतर्गत यांचे वाद असल्यामुळे सदर प्रकरणाची रक्कम आपण राष्ट्रीय महामार्ग कायद्याच्या तरतुदीनुसार माननीय जिल्हा न्यायालयाकडे जमा केलेली आहे.
सर, आजच्या या कारवाई करताना इतर कोणकोणते प्रशासन आज या कारवाईत सहभागी आहेत?
आम्हाला कारवाई करताना राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आपले प्रोजेक्ट डायरेक्टर सर आहेत आणि पोलीस विभागाचे सर्व अधिकारी आहेत, PI साहेब आहेत आणि सर्वजण मिळून असे एक 50 जणांचा आमचा स्टाफ आहे. एकत्रितपणे आम्ही कारवाई करतो.
मेरा नाम मोहम्मद शर्जील हामिद है. मैं सामाजिक कार्यकर्ता धनेगांव राहणार धनेगांव सामाजिक कार्यकर्ता. ये जो भातावाला कंपनी का मैटर था हाई कोर्ट में बहुत सालों से था, इसकी वजह से इनको जो मुबादला है वो नहीं मिला था, इसकी वजह से ये प्रकरण चालू था. अभी जो है जल्द से जल्द इनको जो है तो इनका जो भी नुकसान है वो गवर्नमेंट ने दे देना. और जो रोड पे आने जाने वालों को जो बसेस को गाड़ियों को जो तकलीफ थी वो अब दूर हो जाएंगी. और गवर्नमेंट से इतनी मांग है कि ये रोड जल्द से जल्द और अच्छे से अच्छा बन जाना.
नांदेड ते लातूर जाणाऱ्या महामार्गावर आज दिनांक 18 डिसेंबर रोजी महामार्ग प्रशासन, पोलीस ठाणे नांदेड तसंच नांदेड पोलीस प्रशासन, त्यासोबतच महसूल विभाग नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या वतीनं जे अनेक दिवसापासून दूध डेअरी चौरस्ता ते वसरणी महामार्गावर आपण जो रस्ता पाहतात, या रस्त्यावर जे या जागेचे मालक भातावाले आहेत त्यांचा आणि महामार्ग प्रशासनाचा काही थकीत रक्कम असेल किंवा कौटुंबिक त्यांच्यातले जे काही व्यवहार वारसा असेल त्यातली रक्कम न मिळाल्यामुळं त्यांनी या संदर्भात हायकोर्टाकडे, कोर्टाकडे धाव घेतली होती आणि अनेक वर्षापासून हा रस्ता प्रलंबित होता. त्यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणाहून हा लातूर महामार्ग आहे, परंतु या ठिकाणी फोर व्हीलर्स, टू व्हीलर्स आणि जी अवजड वाहनं आहेत यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. आज सकाळी 9 वाजल्यापासून महामार्ग प्रशासन, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी जे काही भातावाले परिवाराचं जे अतिक्रमण आहे ती पाडण्याची मोहीम जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हाती घेण्यात आली आहे. जी कारवाई होती आहे ती कारवाई अतिशय स्वागतार्ह आहे, कारण या रस्त्यामुळं ज्या अनेकांना त्रास व्हायचा तो रस्ता आता सुधारला गेल्यास जे आपण पाहू शकतात, आता जी जाणारी बस आहे या बसला किती मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे आपण आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकता. हा त्रास येणाऱ्या काही दिवसांमध्ये महामार्ग प्रशासनाच्या वतीनं या रस्त्याचा प्रश्न निकाली लागला आणि महामार्ग पुढे जर सुरू झाला तर खऱ्या अर्थानं हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीनं वाहनधारकांना आपल्याला वापरता येणार आहे. आनंदाची बाब एवढीच आहे की जो काही मोबदला भातावाला परिवाराचा असेल तर त्यांना मिळावा आणि रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीनं महामार्ग प्रशासनाच्या वतीनं लवकरात लवकर पूर्ण करत यावा, ही मागणी इथल्या स्थानिक नागरिक आणि ये जा करणाऱ्या वाहनधारकाची आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.